नमस्कार. जवळपास दोन आठवड्यांपूर्वी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवलं. तसेच शिंदे गटाचे व्हीप भरत गोगावले यांना वैध ठरवत त्यांच्याविरोधात याचिका फेटाळल्या. यानंतर ठाकरे गटानं थेट सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. यावर आता सर्वोच्च न्यायालयाने नार्वेकरांना नोटीस बजावली आहे. या नोटिशीवर उत्तर देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने नार्वेकरांना दोन आठवड्यांचा कालावधी दिला आहे. सर्वोच्च न्यायालयात ठाकरे गटाच्या बाजूने ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल युक्तिवाद करत होते. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी परदीवाला व न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर ही याचिका सुनावणीसाठी आली. यावेळी कपिल सिब्बल यांनी न्यायालयासमोर याचिकेचा उल्लेख केल्यानंतर न्यायालयाने खटला थेट सर्वोच्च न्यायालयात न चालवण्याऐवजी उच्च न्यायालयात चालवायला हवा का, अशी त्यांना विचारणा करण्यात आली. मात्र मात्र त्यावर कपिल सिब्बल यांनी खटला सर्वोच्च न्यायालयात चालवण्याचीच विनंती केली. या प्रकरणाचा निकाल देताना विधानसभा अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अवमान केला आहे, त्यामुळे या याचिकेवर इथेच सुनावणी व्हायला हवी अशी भूमिका कपिल सिब्बल यांनी मांडली. अखेर न्यायालयाने राहुल नार्वेकरांच्या नावे नोटीस बजावली असून त्यावर येत्या दोन आठवड्यांमध्ये उत्तर देण्याचे निर्देश राहुल नार्वेकरांना देण्यात आले. भरत गोगावले यांचे शिंदे गटानं शिवसेनेचे मुख्य व्हीप म्हणून केलेली नियुक्ती ही वैध ठरवली. त्यामुळे सुनील प्रभू यांनी उद्धव ठाकरेंना नियुक्त केलेले प्रतोद म्हणून बजावलेला व्हीप नार्वेकरांनी अवैध ठरवला. तसेच भरत गोगावले यांनी बजावलेला व्हीप देखील तांत्रिकदृष्ट्या अपूर्ण असल्याचे नमूद करत त्यांनी ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी नकार दिला. म्हणजे दोघं गटाचे जे आमदार आहेत त्यांना त्यांनी पात्र ठरवले आणि या संदर्भातील जी नोटीस आता सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आली तर त्यावर राहुल नार्वेकरांना दोन आठवड्यामध्ये उत्तर देणं हे भागच आहे, कारण की सर्वोच्च न्यायालयाची नोटीस आहे. तर मग आता याच्या पुढचं काय होणार आहे? याच्यानंतर परत शिवसेना जी त्याची जी शिवसेना आहे ती उद्धव ठाकरेंच्या गटालाच मिळणार आहे का? या सर्व गोष्टींवर आपण कंटिन्यू अपडेट घेत असणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.